नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण मस्त असं शरीराला थंडावा देणारा मस्त दही भात बनवणार आहोत. त्यासाठी बघा इथे मी तांदूळ घेतलेला आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त तांदूळ घेऊ शकता आणि तांदूळ कुठलाही घेऊ शकता तुम्ही. 2 ते 3 पाण्याने तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून जसं आपण नेहमी भात शिजवतो ना तसाच भात शिजवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जितकं तांदूळ घेतले त्याच्या डबल पाणी घालून मी हे भात शिजवून घेते. खूप जास्त मोकळा शिजवायचा नाही आपल्याला, थोडासा आपल्याला चिकट शिजवायचा आहे. तर आता मी राईस शिजवून घेत आहे. कुकरमध्येच शिजवते म्हणजे छान एकदम मस्त मऊसूत आपला हा भात शिजला जातो. 2 शिट्ट्यांमध्ये छान आपला हा भात शिजून तयार झालेला आहे. मस्त असं याला की नाही आता काढून पूर्णपणे मी थंड करून घेणार आहे. आपल्याला भात पूर्ण थंड करून घ्यायचा आहे, गरम ठेवायचा नाही आहे बिलकुल. तर एका मोठ्या परातीमध्ये मी भात काढून घेतलेला आहे आणि पूर्ण थंड करून घेतलेला आहे. आता की नाही यामध्ये मी दूध घालणार आहे 2 वाटी. दूध आपल्याला रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं आहे, गरम दूध घालायचं नाही आपल्याला भातामध्ये. आता की नाही यामध्ये मी आलं किसून घेतलेलं आहे अर्धा चमचा, ते घालून घेतलेलं आहे मी. आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं दूध आणि भात मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ऊन इतकं कडक पडतंय आणि गरमी इतकी होती ना, आपल्याला साधी भाजी पोळी खायची बिलकुल इच्छा होत नाही. तर अशा कडकडीत उन्हामध्ये ना मस्त असा एकदा दही भात तुम्ही बनवून बघा, खूप छान लागतो आणि शरीराला मस्त असा थंडावा देतो आपल्या. आता हे छान असं मिक्स करून घेतले मी. आता यामध्ये अंदाजे 2 चमचे साखर घालायची आपल्याला. गरजेनुसार तुम्ही कमी जास्त साखर घालू शकता. थोडंसं मीठ घालते मी, भात शिजवतानाही आपण मीठ घातलेलं आहे, त्यानुसार मीठ चव बघून घालायचं आहे आपल्याला. आता इथं मी दही घेतलेलं आहे बघा, 2 वाटी दही घालायचं आहे आपल्याला. आता माझा भात थोडासा जास्त आहे त्यामुळे मी 2 वाटी दूध आणि 2 वाटी दह्याचा वापर केलेला आहे. दही मी फ्रीजमधलं थंड वापरलेलं आहे. आता की नाही आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे सकाळचा भात थोडासा शिल्लक राहिलेला असेल किंवा रात्रीचा भात, तर त्याचाही तुम्ही मस्त असा दही भात बनवू शकता अशाच पद्धतीने, खूप छान लागतो. तर इथे बघा आता मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. 2 चमचे साजूक तूप घालते मी आता त्या भातामध्ये. आता की नाही आपल्याला भाताला फोडणी द्यायची आहे. या एक छोटीशी कढई ठेवली आहे गॅसवरती, तेल घालायचं आहे. आता त्या तेलामध्ये की नाही आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत मी आणि मस्त असे शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. इथे बघा तुम्ही खूप मस्त लागतात शेंगदाणे भातामध्ये घातले की. तुम्ही शेंगदाणे न घालता काजूही घालू शकता जर आवडत असतील तर, पण मी शेंगदाणेच घातलेले आहेत. तर आता शेंगदाणे छान आपले तळून झालेले आहेत. आता भातावरती काढून घ्यायचे आहेत. आता त्याच तेलामध्ये जिरे मोहरी घालायची फोडणीला. अगदी घरातीलच काही साहित्यांमध्ये मस्त असा आपला हा दहीभात तयार होतो. जिरे आणि मोहरी घातलेली आहे. आता यामध्ये की नाही उडीद डाळ घातलेली आहे मी थोडीशी, बघा एक अर्धा चमचा उडीद डाळ घालायची आहे. छान अशी डाळ आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. मस्त लागते, कुरकुरीत होते डाळ तेलामध्ये भाजली की. आता इथं बारीक चिरून हिरवी मिरची घेतलेली आहे, तीही आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. त्यानंतर हिंग घालायचे, कढीपत्ता घालायचा आहे आणि जी आपण ही जी फोडणी बनवलेली आहे ना ती आपल्याला भातावरती घालून घ्यायची आहे इथे बघा. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला राईस. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा इथं मस्त असं आपला हा दही भात तयार झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान असा हा राईस आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. खूप टेस्टी लागतो, एकदा नक्की करून बघा. शिल्लक राहिलेल्या भातापासूनही तुम्ही हा दही भात बनवू शकता. हा दही भात आपला तयार झालेला आहे. दही भात तयार झाला की एक तासभर याला थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं. मस्त असा राईस थंड झाला की खायचं, खूप छान लागतो. मस्त असा आपला हा दही भात तयार झालेला आहे. एकदा नक्की बनवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.